मित्रांनो, Bigg Boss Marathi सीझन चार मध्ये दिसणारा अभिनेता akshay kelkar यांनी नुकताच आपल्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर करत त्याच्या होणाऱ्या पत्नीबद्दल सांगितलेलं आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, अभिनेता akshay kelkar यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती आपला चाहता वर्ग निर्माण केलेला आहे व तो नेहमीच आपल्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असतो. नुकताच त्याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक मोठी आनंदाची बातमी शेअर केलेली आहे. त्याने त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. akshay kelkarचे साधना काकाटकर हिच्यावरती प्रेम असल्याचं त्याने जाहीर कबुली दिलेली आहे. त्याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती पोस्टच्या माध्यमातून ही बातमी आपल्या चाहत्यांना सांगितलेली आहे. या पोस्टच्या खाली त्याने लिहिलेलं आहे, तर ही आहे माझी रमा, उद्या आम्हाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून एक दिवस आधीच सांगितलेलं बरं. दरम्यान साधना ही सिनेमासृष्टीतली एक प्रसिद्ध गायिका आहे. तिने akshay kelkarचा नाखवा या गाण्यासाठी तसेच दोन कटिंग या शॉर्ट फिल्मसाठी गाणी गायलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला akshay kelkar व साधना यांची जोडी आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.